ह्यो हाय असा धबधबा जो कमी उंचावरनं पण असा धबाधबा वाहतोय की यात घुसले तर डायरेक्ट समुद्रातच. मोठं बोललो काय तेवढं होणार की हो, कारण धबधबा नाही हा बदबदा आहे. इथल्या नजाऱ्याचा तर नादच करायचा नाही, लय भारी. हा हाय Paleshwar धबधबा. तर मी साहिल तुम्हाला सगळीकडे घेऊन जाईल. चला तर मग आता पावसाळा म्हटलं की धबधब्यांचा विषय येतोयच हो, म्हणून आम्ही गेलो कोल्हापुरातनं अवघ्या पन्नास भर किलोमीटर असणाऱ्या Paleshwar धबधब्यात. कोल्हापुरातनं जात असाल तर केरले, बांबवडे, शाहूवाडी, मलकापूर आणि तिथून आत वळलं की मानगाव. मग आलाच की हो. जाताना हे असं डोंगर झाडी, जरा चिकुल पाऊस असतो या पायाला चिकुल लागल म्हणून कडकडन चाला, नाहीतर घसारला असा तर मित्र तुम्हालाच ओळखणार, सोडून जातील धबधब्यावर. जरा ट्रेक केला की समोरच भला मोठा धबधबा दिसेल. दिसला म्हणून वाव वाव करत जाऊ नका, जरा हळू, कुठं पळून जात नाही, नाहीतर तुम्हाला पळवावं लागेल. समोर गेल्यावर यो असा विषय हार्ड धबधबा दिसेल. एक नंबर पाणी, आणि जास्त पाणी असेल तर आत जाऊ नका, नाहीतर आत जाताच गायब व्हाल. आता मित्र म्हटलं कुठनं येते पाणी आणि कसं पडतंय वरनं बघायलाच पाहिजे. मग काय कसरत करत डोंगर चढून वर गेलो. तुम्ही आपल्या साईडला रोड आहे तिथनं या, नाहीतर खळखळणाऱ्या पाण्याबरोबर खुळखुळ्यागत खळखळत खाली पडशील. वर आल्यावर हे असं धरण दिसलं. निसर्गाने नटलेलं हे परिपूर्ण ठिकाण. एक वेळ नक्की जाऊन या, पण सांभाळून.